नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, बातम्या शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चढला पारा, बरसल्या अवकाळी धारा, उकाड्यावर शिडकावा. विदर्भ मराठवाड्यात पुढील 5 दिवस वादळी पावसाची शक्यता. हवामान अंदाज काय आहे आपण बघून घेऊया. गुरुवारी छत्रपती संभाजीनगर, बीडमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे, तर नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. शुक्रवारी व शनिवारी विदर्भात वादळी वारे तसेच विजांच्या कडाडीत पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. GSTसह सोने 76,426 रुपयांवर. सोन्याच्या भावामध्ये बुधवार 17 एप्रिल 500 रुपयांनी वाढ होऊन 74,200 रुपये प्रति तोळ्यावर पोहोचले आहे. त्याचप्रमाणे चांदीच्या भावात एकाच दिवसात 1,700 रुपयांनी वाढ होऊन ती 85,000 रुपये प्रति किलो अशा उच्चांकी भावावर पोहोचली आहे. नवी नोटबंदी, 10 रुपयाच्या नोटा चलनातून बाद होणार. नोटबंदीबाबतच्या पोस्ट अनेकदा सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. आता काही नेटकरी 10 रुपयाच्या नोटा लवकरच बंद होणार असल्याचा दावा करीत पोस्ट शेअर करीत आहे. याकरता 10 रुपयांच्या नोटेचा फोटो शेअर करण्यात येत आहे. मात्र 10 रुपयांची नोट बंद होणार असल्याची केवळ अफवा आहे. RBIद्वारे अशी कुठलीही अधिसूचना जारी करण्यात आलेली नाही. याआधीही 100 रुपयाच्या नोटांवर बंदी येणार असल्याची अफवा पसरवण्यात आली होती, परंतु तो दावा सुद्धा खोटा असल्याचे आढळून आले होते. झोपडीत राहणाऱ्या गरीब शेतकऱ्याच्या मुलाने UPSCत मारली बाजी. स्वयं अध्ययनातून तिसऱ्या प्रयत्नात यश. पवनने दिल्लीत राहून नागरी सेवा परीक्षेची तयारी केली होती. कालावधीमध्ये त्याने स्वयं अध्ययनातून 239वा क्रमांक पटकावला आहे. पवनला तिसऱ्या प्रयत्नानंतर हे यश मिळाले आहे. क्लाउड सीडिंगने केला घात, 1.5 वर्षाचा पाऊस एका दिवसात. वाळवंटी दुबईत पुरामुळे वाहने बुडाली पाण्यात, झोपले विमानतळावर. 1949 पासून प्रथमच असे घडले. मंगळवारचा पाऊस ही एक ऐतिहासिक हवामान घटना होती. इतका पाऊस 1949 मध्ये डेटा संकलन सुरू झाल्यापासून सर्वाधिक नोंदवण्यात आला होता. बहारीन, ओमान, कतार आणि सौदीत सुद्धा पाऊस पडला, मात्र सर्वाधिक पाऊस हा UAEमध्ये झाला. दिलासा, वाढणार नाहीत डाळींचे दर. दर नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्न. 45 लाख टन डाळ मागवपर्यंत आयात करमुक्त, तर साठ्यावर मर्यादा. याआधी पिवळ्या मटरची आयात जूनपर्यंत करमुक्त करण्यात आलेली आहे. तूर आणि उडीद डाळ 31 मार्च 2025 पर्यंत करमुक्त करण्यात आलेली आहे. 5,000 टन जलपर्णी पवई तलावातून निघाली. जैवविविधतेच्या संरक्षणासाठी मुंबई पालिकेचे विशेष मोहीम. पुढे सुद्धा आणखी 19,000 मेट्रिक टन जलपर्णी काढणार. आदिवासींसह सर्वसामान्यांचे जगणे कठीण. सिलेंडर परवडेना, रॉकेल मिळेना, गरिबांची चूल पेटणार तरी कशी? सिलेंडर सबसिडी बंद. निवडणूक आल्याने सिलेंडरचा दर हा 300 रुपयांनी कमी झाला, पण 800 रुपयांचा सिलेंडरही गरिबांना परवडत नाही. महागाई ही दिवसेंदिवस वाढत आहे. सिलेंडरवर मिळणारी सबसिडी बंद झाली आहे. सबसिडी कमी होत 40 रुपयांपर्यंत आली होती, ती बंद झाल्यास जमा आहे. सुरक्षित ठाणे ॲपमुळे आयुक्तांचा राहणार वॉच. राडा असो की दरोडा, पोलीस दादा वेळेवर पोहोचा. इकडे उन्हाचा पारा चढताच इकडे महावितरणाची बत्ती गुल. विजेचा लपंडाव वाढला. मध्यरात्री ऐरोलीकर उतरले रस्त्यावर. मध्यरात्री वीज पुरवठा खंडित झाल्याने ऐरोलीतील नागरिकांनी रस्त्यावर उतरून महावितरणाचा निषेध केला.
सलमान खानच्या घरावर गोळीबार करण्यासाठी 4 लाखांची सुपारी. दोन्ही शूटरच्या चौकशीतून हाती आली माहिती. कट बिहारात शिजला. बिश्नोईचा ताबा घेणार. सलमान खान याच्या घराजवळ झालेल्या गोळीबारानंतर मुंबई पोलिसांनी बिश्नोई टोळींविरुद्ध विशेष मोहीम हाती घेतली असून याच गुन्ह्यात लॉरेन्स बिश्नोईची मुंबई पोलिसांकडून कोठडी घेण्याची शक्यता आहे. राज्यात अवकाळी मुक्कामीच, आठवडाभर चालणार पावसाचा धुमाकूळ. राज्यामध्ये एकीकडे उष्णतेची लाट तर दुसरीकडे अवकाळीचा धुमाकूळ गेल्या 8 दिवसांपासून सुरू आहे. पुढील आठवडाभर अवकाळी पाऊस राज्यात मुक्काम ठोकणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.